नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. बातमी अतिशय धक्कादायक आहे. कदमवाक वस्ती गावाच्या विकासात सतत अडथळे निर्माण करणाऱ्या नतद्रष्ट मंडळींनी स्वतःच्या स्वार्थाकरता गाव शिवेचा पुरातन नकाशातील रस्ता खुला होऊ दिलेला नाही. तर याच मंडळींनी गायकवाड वस्ती ते पांडवदंड गाव शिवेच्या रस्त्याची शासनाची शंभर कोटींची जमीन बळकवण्यासाठी हवेली पुणे भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून तब्बल तीन वेळा शासकीय आदेश असूनही दादागिरी दहशत करत रस्त्याच्या जमिनीची मोजणी होऊ न दिल्याने कदमवाक वस्ती ग्रामस्थांसाठीची महत्त्वाकांक्षी महाराष्ट्र जलप्राधिकरणाची पाणी योजना ठप्प झाली. तर जवळच्या शेतातून कॅनॉलवरून पाण्याची लाईन आणणे शक्य असताना संबंधितांनी जमिनींच्या मोजणी हाणून पाडल्याने रिव्हर व्ह्यू सिटी सोसायटीची कॅनॉलवरून येणारी पाण्याची लाईन भारतीय राष्ट्रीय महामार्गाचे जनरल मॅनेजर सचिन गौतम यांच्या चुकीच्या आदेशामुळे गायकवाड वस्ती ते वाघ वस्ती हा पक्का कॉन्क्रीटचा रस्ता फोडून आता हायवेच्या खालून आणली जात असल्याचा खळबळजनक आरोप माजी सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. या कामामुळे सोलापूर रस्त्यावर वाहतूक कोंडी होईल, लहान मोठ्या दुकानांचे नुकसान होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण होणार आहे. गावाच्या विकासात अडथळे आणणाऱ्या मंडळींच्या दादागिरी दहशतीपुढे तहसीलदार, भूमी अभिलेख विभाग, रस्ते विभाग देखील हतबल झालेला आहे. त्यामुळे कमी खर्चात जलप्राधिकरण योजना पूर्ण होण्यासाठी सोलापूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गाव शिवेचा रस्ता खुला होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी कदमवाक वस्ती ग्रामपंचायत वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करत असूनही प्रशासकीय विभाग मात्र ठोस कारवाई करत नसल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आता या गंभीर प्रश्नात लक्ष घालावे अशी मागणी यावेळी माजी सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी कदमवाक वस्ती ग्रामस्थांच्या वतीनं केलेली आहे. पाहूया चित्तरंजन गायकवाड यांनी मांडलेली ही भूमिका.
कदमवाक वस्ती गावाचा आपण फुरसुंगी कदमवाक वस्ती हा शिवरस्ता मोकळा करण्यासाठी सव्वा वर्ष झालं आपण शासनाकडं त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहेत आणि कलेक्टर साहेबांनी आणि आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी शिवपानंद रस्ते खुले करण्याचा कालबद्ध कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कलेक्टर साहेबांनी तहसीलदारांना सर्व तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी शिवपानंद रस्ते खुले करणे गरजेचे आहे, ज्यांचे ज्यांचे अर्ज येतील त्या त्या ठिकाणी ते रस्ते खुले करून देण्यात यावे. आणि तहसीलदारांनी भूमी अभिलेखला पत्रव्यवहार केल्यानंतर या गावाचा शिवरस्ता खुला करण्याच्या संदर्भामध्ये तीन वेळा या ठिकाणी मोजणी आली होती. तर तिन्ही वेळेस आपण म्हणजे विरोधकांनी त्या ठिकाणी या ठिकाणी राजकारण करत त्या भूमी अभिलेखच्या भूकर मापकांना त्या ठिकाणी दमदाटी करून तिन्ही वेळेस त्या ठिकाणी मोजणी परत पाठवण्याचं काम केलेलं आहे. तर मला या ठिकाणी शासनाला आपल्या निमित्ताने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की साठ फूट रुंदीचा जवळपास दीड पावणे दोन किलोमीटर लांबीचा म्हणजे अंदाजे सहा सात एकर जागा या ठिकाणी शासनाची आहे. ही मोजणी का करून दिली जात नाही आणि याला भूमी अभिलेखचे अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत का, किंवा यांच्या त्या ठिकाणी भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यामध्ये हात आहे का, अशी शंका या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला या, या ठिकाणी मनामध्ये निर्माण होती. कारण शासनाची जवळपास सात एकर जागा आणि या ठिकाणचा रेट आपण बघितला तर तीस चाळीस लाख रुपये गुंठ्याचा रेट आहे, म्हणजे शंभर कोटीच्या वरती ही शासनाची जागा. मग बुक बुकर अधिकारी व या ठिकाणी काही स्थानिक नागरिक यांचा ही जमीन लाटण्याचा काही प्रयत्न आहे का, अशी या ठिकाणी आमच्या मनामध्ये शंका निर्माण होती. कारण कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन सुद्धा कलेक्टर साहेबांच्या आदेशाला या ठिकाणी कॅराटची टोपली दाखवण्याचं काम भूमी अभिलेखच्या त्या ठिकाणी बुकर मापकांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ही मोजणी न झाल्यामुळे या ठिकाणी रिव्हर सिटीची पाईपलाईन जर ही मोजणी झाली असती, रस्ता खुला झाला असता तर या रस्त्याच्या कडेकडेने म्हणजे शेतामधून त्या ठिकाणी पाईपलाईन गेली असती. आपली जलजीवन मिशन योजनेचे पाईपसुद्धा कवडी माळवाडीला जाणार आहे, ह्या शिवरस्त्यावरूनच जाणार आहे. मग हे संपूर्ण या लाईन या शिवरस्त्यावरून जाणं एवढं सोयीचं आणि सोपस्कर असताना या ठिकाणी शासनाचा केलेला रस्ता आपण पाहतात, शासनाचा केलेला रस्ता फोडून त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा संबंधित विभागाला पत्रव्यवहार केला होता की हा रस्ता तोडणं चुकीचं आहे आणि हायवेवरून आता हा रस्ता हे नेता हा रस्ता फोडून हायवेच्या कडेने पाईपलाईन नेणार आहे. आता तुम्ही परिस्थिती बघता हायवेला की एवढं ट्रॅफिक जाम होतं आणि हायवेच्या कडेने पाईपलाईन नेत असताना उद्या काय त्या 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 ठिकाणी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? तर आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा कशा प कशा काय तुम्ही ऑर्डर दिल्या, तर आम्ही त्या ठिकाणी याच्या संदर्भामध्ये सुद्धा जाब आम्ही त्या ठिकाणी विचारणार आहे. नागरिकांचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. आता तो ड्रेनेज लाईनचा प्रश्न हा शासनाने केलेला एवढा मोठा चांगला रोड, तर हा रोड फोडण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि कलेक्टर साहेबांना आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना विनंती करतो की आपण एवढा कालबद्ध चांगला कार्यक्रम आखलेला असताना सुद्धा आपल्या खालचे अधिकारी त्या ठिकाणी आपल्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचं काम करतात, तर आपण या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालून या प्रकरणी शासनाची जमीन लाटण्याचे जे जे कोणी त्या ठिकाणी प्रयत्न करतात तर त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करून ज्यांनी ज्यांनी ही मोजणी अडवली तर त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करावी, हे मी कदमवाक वस्तीतील आम नागरिक यांच्या वतीने विनंती करतो. बघा, हा रस्ता फोडण्याचं काम चाललंय.
पण शासनाने केलेला रस्ता काही गरज नसताना फक्त मनगटशाहीच्या जोरावरती या ठिकाणी हा रस्ता फोडण्याचं काम चालू आहे. तर या ठिकाणी या कामाचा मी जाहीर निषेध करतो. तर आता ती पाईपलाईन येतानी या ठिकाणी येणार हायवेला.
हां.
तुम्ही पाहतात की या ठिकाणी किती अरुंद रस्ता आहे. इथं आल्यानंतर या असं सर्व्हिस रोडनी ते म्हणले की आम्हाला परमिशन घेतलेली आहे. आता हा हायवे भविष्यामध्ये हा हायवे वाढणार आहे. मग हायवे वाढल्यानंतर ही पाईपलाईन हायवेच्या खाली जाणार. उद्या जर समजा याचं काय मेंटेनन्स करायचं म्हणलं तर हायवे फोडून करणार का? म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचं काम चालू आहे. ऑर्डर कशा दिल्या आणि नॅशनल हायवेने सुद्धा या ठिकाणी काम करायची ऑर्डर कशी काय दिली, त्याचा आम्हाला या ठिकाणी विशेष वाटतं. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा रस्ता आता सर्व्हिस रोडनी पाईपलाईन गेल्यानंतर आपण बघता की हायवेलाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम होतं. आता या ठिकाणी सर्व्हिस रोडला काम चालू झाल्यानंतर ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होणार आहे. याच्यात काही जीव जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? या हायवेचा कडनी ड्रेनेज लाईन आहे, पावसाचं पाणी जाण्याची लाईन आहे, त्याचं काय होणार? पावसाचे दिवस आहेत आता, पावसाचं पाणी नाही गेलं तर लोकांच्या घरामध्ये पाणी जाईल. तर या संपूर्ण घटनेचा त्या ठिकाणी चौकशी करून या ठिकाणी कायदेशीरपणे काम करण्यासाठी शिवरस्त्यानेच ही पाईपलाईन जावी, त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करावी. आता या ठिकाणी आपण पाहताय एवढं मोठं ड्रेनेज आहे, परत हायवेचं सुद्धा पावसाचं पाणी जाण्याची लाईन आहे. आता इथून पाईपलाईन गेल्यानंतर हे सगळं कशा पद्धतीने काम करणार? तर या ड्रेनेजचा आणि या पावसाच्या पाणी जाण्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे. अर्धा पाऊण किलोमीटरचा हायवे या ठिकाणी फोडायला लागणार आहे. त्याचबरोबर पांडवदंड गायकवाड वस्ती तो रोड फोडायला लागणार आहे. म्हणजे शासनाच्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीचं नुकसान करणं, हायवेवरती असणारे ट्रॅफिक त्याचं हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी मोठा प्रश्न हायवेवरती येऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते. आणि शिवरस्त्याने जर समजा झाला असता खुल्ला तर शिवरस्त्यानी पाईपलाईन अशी शेतामधून येऊन तर या ठिकाणी ओढ्याच्या कडेनी या ठिकाणी पाईपलाईन आली असती. याच्यामध्ये कुणाचंही नुकसान झालं नसतं. नुकसान फक्त एकच आहे की शासनाची जमीन लाटण्याचा ज्यांचा प्रयत्न चालू आहे त्यांचं नुकसान आहे. मग शासनाच्या जमिनीवरती डल्ला मारण्यावरती त्या ठिकाणी शासनाने त्वरित कारवाई करावी. महाराष्ट्र प्राधिकरणाने आपल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये ज्या काही पाण्याच्या लाईन पडणार आहेत तर त्याचा हा नकाशा. तर या ठिकाणी गायकवाड वस्ती आहे. या गायकवाड वस्तीपासून डाव्या हाताने ह्या असं शिवरस्त्यावरून या ठिकाणी माळवाडीला पाण्याची लाईन जाणार आहे. तर त्या शिवरस्ता खुला न झाल्यामुळं ही पाईपलाईन जाऊन त्या ठिकाणी नागरिक देत नाहीत आणि त्याच्यामुळं कवडी माळवाडीला जाणारे पाण्याची लाईन जलजीवन मिशनची त्या ठिकाणी काम थांबलेलं आहे. तर शासनाने याच्यावरती योग्य ती दखल घेऊन आमच्या कदमवाक वस्तीतील नागरिकांना न्याय देण्याचं काम करावं.